Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
माया ज्याचं नाव आहे त्यानं कापा. माया ये ना, केक
तो फोटो तर दिसू द्या, तो फोटो दिसू द्या ताईंचा. हा, नाही, तो थोडस इकडे मागे ताई, ताईंचा. हा हा, ठीक. चला, एकमेकांना चला. सुरू करून हॅलो हॅलो म्हणा ना तिथेच तुम्ही. हॅलो हॅलो म्हणत आणा इकडं, सुरू झाला समजायचा.
हो हो ते करता येते का तुम्हाला? ते हो, ते त्यांना ऍडजस्टमेंट पाहिजे.
इकडनं काढ. महापुरुष ये ना इकडे. Thank you एवढा मान दिल्याबद्दल. एक फोटो काढू द्या त्यांच्यासोबत. काय तिकडे बघा, काय काय तिकडे बघा. नीलाताई, मोतीलाल ताई, ठेवा ना.
हम्म?
ते माईक कुठे ठेवले? माईक कुठे ठेवले? माईक कुठे ठेवले?
हा?
पण ते चाल- त्यांना नाही जमत, त्यांना जमत नाही ते.
थोडं मागे वा, म्हणजे फोटो छान येईल आपला. मागे मागे वा.
हा, या या मग अशा ग्रुपमध्ये पूर्ण. हा, घ्या, थोडं मागे. हा हा, ठीक आहे.
ते गाडगे साहेब.
हा, घ्या. अच्छा अच्छा, वा वा. जे
इकडनं घ्या, इकडनं गाडगे साहेबांचा फोटो घ्या.
हो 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 घे. हो हो, आले ना, आले, घेतात.
ते मॅडम आहेत.
फोटो घेता येतात.
कुठं घ्या घ्या.